फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? SP kitchen कट्टावरती सर्वांचे खूप सारे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी समोस्यांची रेसिपी. त्यासाठी मी एक मोठी वाटी असा मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडासा ओवा टाकलेला आहे आणि 1.5 चमचे कडकडीत असं तेल उकळी येईल असं गरम करून त्या पिठामध्ये टाकलेलं आहे. मस्त असं ते तेल पिठामध्ये मिक्स केलेलं आहे हाताने. बघू शकता असं थोडंसं मऊ पडतं पीठ आणि मग त्यामध्ये लागेल असं पाणी घालून छान अशी घट्ट कणिक मळून घेतले. कणिक म्हणजे मैदा असं छान असं मळून घेतलेला आहे. बघू शकता इथं छान असं त्याला दाबून दाबून घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. आता बघा इथे मी दोन म्हणजे बटाटे शिजवून घेतले, मोठे मोठे होते आणि त्याच्यासाठी मसाला बनवण्यासाठी आलं लसूण मिरची घातलेली आहे, थोडेसे एक चमचाभर धने, चमचाभर बडीशेप टाकलेले आहे. आणि बघा हे सर्व मिक्सरला फिरवलं, एक चमचाभर तेल टाकले, 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. कडकडीत गरम केल्यावर गॅस बंद केला आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकून तो बारीक केलेला मसाला टाकला, हळद हिंग पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. सर्व बटाटे मॅश करून घेतलेले आहेत चमच्यानीच, काट्या चमच्यानी, आणि त्याच्यामध्ये तो केलेला मसाला टाकला, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि सर्व छान असं एकजीव भाजी तयार करून घेतलेली आहे. ह्याला कुठेही गॅसवर ठेवण्याची गरज नाही भाजीसाठी. बघा आता मळलेले कणकेला एक 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवल्यानंतर समान भाग केले आणि एका गोळ्याची अशी लांब चपाती लाटून घेतली, अंडाकृती अशी लांबोळकी चपाती घेतलेली आहे. आता बघा मी इथे दोन प्रकारे समोसे तुम्हाला दाखवणार आहे. त्यातला हा पहिला प्रकार, लांबोळकासाठी पोळी लाटून घेतल्यानंतर त्याचे दोन भाग केले, मधून कट केली आणि बघा त्याला अशी छान पद्धतीने मी दुमडलेली आहे. वरचा जो भाग असतो आडवा जो कट केला तिथून असं त्रिकोण इकडून अर्धा आणि तिकडून अर्धा एकावर एक पाणी लावून चिकटवायचं आहे. असा कपसारखा झाल्यानंतर त्यामध्ये मी भाजी भरलेली आहे आणि वरून राहिलेला भाग जो आहे पुन्हा पाणी लावून असा पॅक केलेला आहे. इथे समोसा आपला तयार केलेला आहे. राहिलेला दुसरा भागसुद्धा मी थोडासा लाटून घेतला. वरचा जो आडवी जिथून चीर दिलेली असते तिथून एक टोक घेतलं, मध्यापर्यंत तो दुमडला, तिकडून पाणी लावून पुन्हा मी त्याला चिपकवलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि भाजी भरून पुन्हा मी पॅक करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी लावून करंजीला कसं करतो तसं पॅक करायचं आहे. ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत आहे, एका वेळी भरपूर समोसे बनवायचे असतील तर त्यासाठी बघा मी दुसऱ्या गोळ्याची छान मोठी पोळी लाटून घेतलेली, चपाती लाटून घेतली, त्याचे 4 भाग केलेले आहेत समान बघा. आणि अशा पद्धतीने भाजी ठेवून घेतली. आता ह्याच्यामध्ये जो खालचा असा सर्कलचा वाला भाग आहे तर त्याचे दोन टोकं जुळवलेली आहेत, त्याला छान चिकटवून घेतलं आणि वरचा जो राहिला होता त्याला सुद्धा चिकटवलं. इथं बघा हा समोस्याचा नवीन प्रकार तयार आहे. ह्या पद्धतीने समोसे खूप छान बनतात आणि पटपट होतात. जर तुम्हाला खूप सारे समोसे बनवायचे असतील आणि कमी वेळ असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. बघा हे सर्व समोसे मी बनवलेले आहेत, छोटे 4 आणि मोठे 2 असे माझे 6 समोसे झाले होते. तेल गरम केलं, गॅस पूर्ण बारीक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे समोसे सोडलेले आहेत. आता बघा, अगदी बारीक गॅसवरती हा समोसा कमीत कमी 15 मिनटं तळायचा आहे, तर आपल्याला विकतच्या समोस्यासारखी छान टेस्ट येईल. इथे माझे समोसे तयार आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही समोसे खा, बनवून बघा आणि आवडली रेसिपी तर नक्की चॅनलला केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
सबस्क्राईब
तसेच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये सांगा.